Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अल्पवयीन मुलीला त्रास देत विनयभंग करणाऱ्याला अटक, 20 तासांमध्ये न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. सविस्तर वृत्त असे की एका अल्पवयीन मुलीला त्रास देणाऱ्या आणि विनयभंग करणाऱ्या आरोपीला गांधी चौक ठाण्याच्या पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून अवघ्या 20 तासांमध्ये गुन्ह्याचा तपास पूर्ण करून आरोपी विरोधात लातूर येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी सांगितले की लातूरातील गांधी चौक ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीच्या छेडछाडीचा प्रकार घडल्याची तक्रार पीडित मुलीने दिली. आरोपीने तक्रारदार मुलीच्या घरात शिरून विनयभंग केला. यापूर्वीही आरोपीने पीडितेचा वारंवार पाठलाग केला होता. शिवाय तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याचा धमक्या दिल्या होत्या. मुलीला व कुटुंबियांवर वाढत्या त्रासाने मानसिक दबाव निर्माण झाला होता. तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्रकरण संवेदनशील असल्याने तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी आढावा घेत कारवाईचे निर्देश दिले. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, लातूर शहराचे DYSP Sameer Singh Salve यांच्या मार्गदर्शनाखाली गांधी चौक ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांनी 2 स्वतंत्र शोधपथके तयार केली. या पथकांनी आरोपीची माहिती मिळवली. इस्राईल कलीम पठाण, वय 27 वर्षे, राहणार गौसपुरा, लातूर याला अटक केली आहे. आरोपी विरुद्ध सबळ पुरावा संकलित करून 20 तासात लातूर न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.